मी जयवंती भोये, पेठ तालुक्यातून. माझ्या गटाचं नाव आहे महालक्ष्मी महिला बचत गट. आता ही भाजी आहे, ह्या भाजीचं नाव कुरडू आहे. ती लाल आहे. ती कशावर चालते म्हणजे रक्तवाढीसाठी चांगलं असते किंवा एखाद्या महिलेला अंगावर जर पांढरं पाणी जात असेल, आपण गोळ्या औषधाचा उपयोग करतो, पण ह्या रानभाजीने जर भाजी खाल्ल्याने ते ऑटोमॅटिक कमी होतं. आम्ही ग्रामीण भागातल्या तर आम्हाला त्याचे महत्त्व आहे. शहरी भागातल्या लोकांनी गोळ्यांवरच अवलंबून न राहता ह्या भाज्यांचा उपयोग खाल्ला पाहिजे. तुम्ही शापू मेथी किती खा, पण ह्या रानभाज्या असतात, ह्या बिना खताच्या असतात आणि हे पाऊस काळातच उगवतात. हे किमान 30-40 दिवस जर खाल्ले तर आपले ऑटोमॅटिक आजार पण कमी होतात, रक्त पण भरपूर वाढतं. तर आवश्यक आहे तुम्ही रानभाज्यांना भेट द्या आणि ह्या अशा भाज्या खा. आम्ही तुम्हाला त्याचे महत्त्व सांगतो आणि ते तुम्ही नक्की खाल्ल्या पाहिजे.
या भाजीचं नाव सांगा आणि
ह्या भाजीचं नाव आहे कुरडू.
ती बनवायची कशी?
बनवायची आपण मेथीची भाजी निवडतो ना, अशी कोवळू कोवळू निवडायची, ती धुवून घ्यायची आणि तिला 5 मिनिटं असं उकळू घ्यायचं आणि एक साईडला पाणी काढून द्यायचं ताट वाकडं करून. मग त्याच्यात लाल तिखट मिरची टाकून, लसूण टाकून आणि खायची बस. छान चवीला पण खूप सुंदर लागते.